सर्वांना जय आदिवासी, जय जोहार, जय बिरसा. मी ॲडव्होकेट गावीत सुभाष सर्व आदिवासी विद्यार्थ्यांना व पालकांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस या शैक्षणिक वर्षात जे कोण विद्यार्थी छत्रपती संभाजीनगर शहरातील विविध महाविद्यालयात ॲडमिशन घेणार आहेत किंवा घेतलेलं आहे, जसे की courses B H M S, M B B S, B M S, pharmacy, nursing अशा विविध कोर्सेसला ॲडमिशन घेणार आहेत, त्यांनी ॲडमिशन घेताना ॲडमिशन पावती महाविद्यालयाकडून घेणे बंधनकारक आहे. जे कोण महाविद्यालय ॲडमिशन घेताना ॲडमिशन पावती न देता scholrship व्यतिरिक्त अतिरिक्त फीस विद्यार्थ्यांकडून आकारत असतील तर संबंधित विद्यार्थ्यांनी संबंधित जे काही प्रकल्प कार्यालय असेल त्या संपर्क साधायचा आहे किंवा आम्हाला त्या विद्यार्थ्यांनी संपर्क साधायचा आहे. कारण आम्ही मागील दोन ते तीन वर्षात आमच्या निदर्शनास आलेलं आहे की scholrship व्यतिरिक्त अतिरिक्त फीस हे विद्यार्थ्यांकडनं आकारली जाते आणि त्या संबंधित विद्यार्थी कंप्लेंट करतो तेव्हा त्या कंप्लेंटची कोणी दखल घेत नाही आणि त्या विद्यार्थ्यांची फसवणूक होते आणि त्या विद्यार्थ्याचं नुकसान होतं. म्हणून आम्ही हा व्हिडिओ त्यासाठी बनवलेला आहे की अशा कोणत्याही विद्यार्थ्याची गैरसोय होऊ नये म्हणून हे विद्यार्थ्यांना पूर्वकल्पना आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही मेसेज पाठवतोय की असे जे काही इन्स्टिट्यूट असतील की ॲडमिशन पावती न देता अतिरिक्त फीस विद्यार्थ्यांकडून करत असतील तर त्यांची माहिती संबंधित प्रकल्प कार्यालय आणि आम्हाला कळवावी. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना जय आदिवासी, जय जोहार, जय बिरसा.